हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता आपण इथे गाजर घेतला आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला गाजराचा हलवा बनवायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी गाजराचा हलवा बनवणार आहे. खवा न वापरता अगदी झटपट आणि चविष्ट हा गाजराचा हलवा बनणार आहे. तर पाहू शकता इथे मी गाजराचा पाठीमागचा आणि पुढचा भाग काढून घेतला आहे. आता आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. तर पिलरच्या साहाय्याने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. अगदी सहजपणे ह्याची साल निघते. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला याची सर्व साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशाच पद्धतीने मी सर्व गाजरांची साल काढून घेते. तर इथे मी सर्व गाजरांची साल काढून घेतली आहे. तर आता आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे. तर इथे मी मीडियम आकाराची किसणी आहे त्यांनी हे गाजर किसून घेणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला गाजर पकडून हे किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा गाजराचा हलवा नक्कीच करून बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर अशाच पद्धतीने आपण सर्व गाजर किसून घेणार आहोत. तर पाहू शकता छान असं पातळ असं गाजर आपण किसून घेतलं आहे. खूप जास्त जाड किसणीने गाजर किसायचं नाही आहे. अशी मीडियम आकाराची किसणी असते त्यानेच हे गाजर किसून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेते. तर पाहू शकता आपण सर्व गाजर किसून घेतलं आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी पोह्यांचे 2 चमचे तूप घालत आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला काजू आणि बदामचे मी तुकडे करून घेतलेत ते घालून घ्यायचे. आता हे छान आपल्याला 1 मिनिटभर तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर काजू आणि बदाम मी छान असे तुपामध्ये 1 मिनिटभर परतून घेतलं आहे.
तर पाहू शकता छान असं परतलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या कढईमध्ये आपल्याला आणखीन 5 चमचे तूप घालायचं आहे. आता जो आपण गाजर किसून घेतला आहे तो देखील सर्व यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सर्व गाजर मी कढईमध्ये घालून घेतला आहे. आता हे सर्व छान असं आपण मिक्स करून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. तर असं सतत हलवत आपण हे गाजर छान असं 5 मिनटं तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर पाहू शकता 5 मिनटं हे मी बारीक गॅसवरती सतत हलवत असं छान परतून घेतलं आहे. आणि पाहू शकता आपल्या गाजराला कलर देखील खूप छान आला आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे हे 1 लिटर दूध आहे, हे मी गरम करून घेतलं आहे. तर आता आपण ह्याला कढईमध्ये घालून घेऊया. आता यामधली मी साई काढली नाही आहे दुधातली, साई सकट मी दूध यामध्ये घालते. साई आपण यामध्ये घातली की हलव्याची टेस्ट आणखीन वाढते. तर पाहू शकता, तर आणखीन थोडं दूध आपल्याला लागणार आहे, तर मी आणखीन थोडं दूध घालून घेते यामध्ये. आता दूध घातल्यानंतर हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आपण. 1 लिटरमधलं अगदी थोडंसं 1 कपभर दूध राहिलं आहे, नाहीतर मी सर्व दूध यामध्ये घातलं आहे. आता हे छान असं आपण दुधामध्ये हे गाजर छान शिजून घेऊया. तर एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हे गाजर शिजून घ्यायचं आहे. आणि आत्ताच यामध्ये आपल्याला काजू बदामचे तुकडे देखील घालून घ्यायचे आहेत. आता हे सर्व छान मिक्स करून आपल्याला हे 5 ते 6 मिनटं शिजून घ्यायचं आहे. सतत हलवत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता एक 5 ते 6 मिनटं मी गाजर दुधामध्ये शिजवून घेतलं आहे. तर आपलं दूध देखील बऱ्यापैकी यामध्ये आटलं आहे. आता याला आपण मॅशरनी हे मॅश करून घेऊया. मॅशरनी मॅश केलं की याचं टेक्स्चर रवाळ असं होतं. तर 1-2 मिनटं मी हे मॅश करून घेते. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर 5 मिनटं मी छान असं हे मॅश करून घेतलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर तुम्हाला कितपत गोड हवा आहे हलवा त्यानुसार तुम्ही साखर घाला. तर इथे मी एक वाटीला थोडी कमी साखर घातली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून याला पुन्हा 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता साखर घातल्यानंतर हे मी पुन्हा 5 मिनटं शिजवून घेतलं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून आपण गॅस बंद करूया. आता याला मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि यावरती आपण पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.